नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघणार आहोत की मुद्दामूनच आता सावनीला त्रास देण्यासाठी स्वाती आणि सोबतच लकी तिच्या भोवतीच होळी खेळू लागतात. इकडे मात्र मुक्तानी भांग प्यायल्यामुळे तिचं वीक मात्र गळून पडतं आणि आता सागर आणि इंद्रा खूप घाबरतात, तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. सागर तिचं वीक शोधतो तर इंद्रा मात्र तिच्या डोक्यावर ब्लँकेट टाकून तिला लपवत असते. इकडे मिहीर मात्र मिहिकाला रंग लागतो आणि हे मात्र कोमल बघून प्रचंड चिडत असते आणि तिला खूपच राग येतो. आणि आता मिहिका मात्र मिहीरला काही न बोलता तिथून निघून जाते. दुसरीकडे आता गोदा अक्काच्या अंगावर मात्र सई पाणी उडवते, त्यामुळे तिला मुक्ताई आहे हे समजतं आणि ती खूपच चिडते आणि तू चिटर आहे, जा इथनं निघून असं म्हणते. इकडे सई खूप दुखावते तेव्हा आता ती कोमलबरोबर बोलत असते आणि कोमल मात्र आपल्या मनातील राग हा मिहीरचा असतो आणि मिहीरबद्दल ती बोलत असते. तेव्हा मात्र इकडे सईचा गैरसमज होतो की कोमल सुद्धा तेच बोलते आहे की आपल्याला जी माणसं दुखावतात त्यांच्यापासून लांब राहायचं. इकडे मुक्ता मात्र खूप रडते आणि ती म्हणते कोणी किती अडवला तरीसुद्धा मी जाणार आहे तिला भेटायला आणि मी गोदा आजी म्हणूनच जाणार आहे. आणि आता मात्र सागरला काय करावं हेच कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सई मात्र सांगू लागते की एवढंच जर असतं तर तिने मला मम्माकडे का पाठवलं असतं. तेव्हा सागर म्हणतो आज मी तुला सगळं सत्य सांगणार आहे, मुक्ताचं प्रॉमिस तोडून मी तुला सगळं सत्य सांगणार आहे. आणि मुक्ताने हे का केलं हे मात्र तो सईला सांगू लागतो आणि मिहीर सुद्धा सगळं ऐकत असतो. दुसरीकडे मात्र आता सईला जेव्हा हे सत्य कळतं तेव्हा मात्र आता तिची चूक तिच्या लक्षात येते आणि ती अजूनच दुखावते. त्यानंतर मात्र आता घरी ती येत असते तेवढ्यात गोदाजी तिच्या मागे येतात. काय गं चिमणे, कशी आहे, बरी आहेस ना? आणि तेव्हा ती रडतच खुर्चीवर बसते. तर मात्र सावनी तिला तिथेच थांब सांगते आणि मला सगळं सत्य कळलं आहे असं सांगते. तेव्हा मात्र आता मुक्ताला खूपच भीती वाटते की आता सावनीला कळलं तर मला सईला भेटता येणार नाही. इकडे सई मात्र खूपच रडत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.